आता आपण नफा आणि तोटा म्हणजे काय ते शिकणार आहोत. आता इथे आपल्यासमोर एक चित्र दिलेलं आहे. या चित्रामध्ये असं दिसतंय की इथे एक भाजीवाला आहे, एक भाजीचं दुकान आहे आणि भाजीचं दुकान चालवणारा हा माणूस हा भाजी विकतो आहे. तर समजा की ही भाजी तो तुम्हाला विकतोय. तर आता हा भाजीवाला जेव्हा तुम्हाला भाजी विकतो तेव्हा ती भाजी कुठून येते? तर ती तो शेतामधून कोणाकडून तरी विकत घेतो. म्हणजे समजा की तो शेतकऱ्याकडून ती भाजी विकत घेतो आणि मग ती भाजी तो तुम्हाला विकतो. मग दुकानदार जेव्हा शेतकऱ्याकडून एखादी गोष्ट विकत घेतो, भाजी असेल किंवा धान्य असेल, तर दुकानदार जेव्हा तो ती विकत गोष्ट घेतो त्याला म्हणतात खरेदी. आणि जेव्हा दुकानदार तो आपल्याला विकतो त्याला म्हणतात विक्री. म्हणजे कुठलाही माणूस जेव्हा एखादी गोष्ट विकत घेतो तेव्हा तो खरेदी करत असतो आणि कुठलाही माणूस एखादी गोष्ट जेव्हा विकतो, दुसऱ्याला विकतो, त्याला आपण विक्री म्हणत असतो. मग आता समजा या भाजीवाल्यानी शंभर रुपयाला एखादी भाजी शेतकऱ्याकडून घेतली आणि तुम्हाला विकताना ती एकशे वीस रुपयाला विकली, तर याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ त्यांनी जेवढे पैसे खर्च केले होते त्याच्यापेक्षा त्याला जास्त पैसे मिळाले. असं जेव्हा असतं, आपण जेवढे पैसे खर्च करतो त्याच्यापेक्षा जास्त पैसे जेव्हा आपल्याला मिळतात तेव्हा आपण म्हणतो की नफा झाला. म्हणजे भाजीवाल्याने जर शंभर रुपयाला भाजी शेतकऱ्याकडून घेतली आणि तुम्हाला विकताना एकशे वीस रुपयाला विकली तर भाजीवाल्याला नफा झालेला आहे, कारण त्यांनी जेवढे खर्च केले होते त्यापेक्षा त्याला जास्त पैसे मिळाले. आणि ही जी किंमत असते, ज्या किमतीला त्यांनी ते खरेदी केले त्याला खरेदी किंमत म्हणतात. म्हणजे या बाबतीमध्ये शंभर रुपये ही खरेदी किंमत झाली आणि एकशे वीस रुपये ही विक्री किंमत किंवा नुसती विक्री असं पण म्हणतो आपण, अशी ती झाली. आणि इथे वीस रुपये त्याला जास्त मिळाले म्हणजे वीस रुपयांचा नफा झाला. आता समजा भाजी त्यांनी खरेदी करताना शंभर रुपयाला केली असती, म्हणजे खरेदी किंमत शंभर रुपये असती, पण विक्री किंमत मात्र नव्वद रुपये असती. समजूया की भाजी शिळी झाली, खराब झाली म्हणून ती कमी कमी किमतीला विकायला लागली, म्हणून समजा ती नव्वद रुपयाला विकायला लागली. तर आता इथे काय होईल? तर आता इथे खर्च केल्यापेक्षा कमी पैसे मिळाले. खर्च शंभर रुपये झाले होते, खरेदी किंमत शंभर होती आणि विक्री करून मात्र नव्वद रुपयेच मिळाले. अशा वेळेला आपण म्हणतो की तोटा झाला किंवा नुकसान झालं.
तर हा जो तोटा आहे, तोटा म्हणजे खर्च केल्यापेक्षा कमी पैसे मिळाले त्याला आपण तोटा झाला असं म्हणतो. तोट्यासाठी दुसरा शब्द आहे नुकसान आणि नफ्यासाठी वेगळा शब्द असतो फायदा. नफा झाला म्हणजे फायदा झाला, तोटा झाला म्हणजे नुकसान झालं. आता आपल्याला माहिती आहे की खरेदी किंमत कशाला म्हणायचं आणि विक्री किंमत कशाला म्हणायचं. मग आता आपण जे आधी पाहिलं, खरेदी होती शंभर रुपये आणि विक्री किंमत होती एकशे वीस रुपये, त्यामध्ये आपण पाहिलं की वीस रुपये हा नफा झाला. म्हणजेच याच्यावरनं आपल्याला सूत्रासारखं काही लिहायचं असेल तर आपण असं लिहू शकतो की विक्री जेव्हा खरेदीपेक्षा जास्त असते, आता इथे मी विक्री ही खरेदीहून मोठी अशी खूण केलेली आहे, लहान मोठा याच्या खुणा लक्षात आहेत का? लक्षात ठेवायसाठी असं बघायचं आहे की या खुणेमध्ये जिथं जास्त टोकं आहेत, आता इथे विक्रीमध्ये जास्त टोक आहेत, विक्रीच्या बाजूला दोन टोक आहेत आणि खरेदीच्या बाजूला एक टोक आहे. ज्या ठिकाणी खुणेची जास्त टोकं आहेत ती बाजू मोठी आणि जिकडे खुणेचं कमी टोक आहे म्हणजे एकच टोक आहे ती बाजू लहान. तर विक्री ही जर खरेदीपेक्षा मोठी असेल तर आपल्याला नफा होतो आणि तो नफा आपण कसा काढतो तर विक्री वजा खरेदी. म्हणजे आता वरच्या उदाहरणामध्ये एकशे वीस वजा शंभर असं केलं की वीस रुपये उत्तर आलेलं आहे, तर वीस रुपये हा नफा झालेला आहे, फायदा झालेला आहे. आता त्याच्यानंतर आपण पाहिलं होतं ते उदाहरण असं होतं की खरेदी जर शंभर रुपये असेल पण विक्री कमी असेल, नव्वद रुपये असेल, तर आपण असं म्हणालो की विक्री कमी आहे म्हणजे आपल्याला दहा रुपये तोटा झाला. आता सूत्राच्या स्वरूपामध्ये लिहायचं असेल तर विक्री जर खरेदीपेक्षा लहान असेल, आता बघा विक्रीकडे एकच टोक आहे आणि खरेदीकडे दोन टोक आहेत त्या खुणेची, म्हणजे इथे खरेदी मोठी आहे आणि विक्री लहान आहे. विक्री जर खरेदीपेक्षा लहान असेल तर तोटा बरोबर खरेदी वजा विक्री. ठीक आहे, आपण पाहिलं की आपण इथे खरेदी शंभर मधून नव्वद वजा केले तेव्हा दहा रुपये तोटा अशी आपली किंमत आली, त्यामुळे तोटा बरोबर खरेदी वजा विक्री. आता जे आपल्याला कळलेलं आहे त्याचा आपण थोडासा सराव करूया. खरेदी आणि विक्री दिलेली आहे आणि आपण सांगायचं की तोटा झाला का नफा झाला आणि किती झाला. पहिल्यांदा आहे पाचशे रुपये खरेदी आणि चारशे रुपये विक्री. विक्री ही खरेदीपेक्षा लहान आहे म्हणजे तोटा होणार आहे. किती तोटा होणार? पाचशे वजा चारशे म्हणजे शंभर रुपये तोटा असणार आहे. पुढचं उदाहरण आहे खरेदी आहे तीनशे रुपये, विक्री आहे तीनशे ऐंशी रुपये. म्हणजे आता विक्री जास्त आहे खरेदीपेक्षा म्हणजे नफा असणार आहे. किती नफा असेल? तीनशे ऐंशी वजा तीनशे. मोठ्यामधून छोटी संख्या वजा करायची म्हणजे ऐंशी रुपये हा नफा झालेला आहे. आता पुढचं उदाहरण आहे त्यात खरेदी आहे एक हजार रुपये आणि विक्री आहे आठशे रुपये. विक्री ही खरेदीपेक्षा लहान आहे म्हणजे आपल्याला तोटा होणार आहे, नुकसान होणार आहे. किती नुकसान होणार आहे तर एक हजार वजा आठशे म्हणजेच दोनशे रुपयाचा तोटा होणार आहे.